नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलर पंपाची आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहोत. काही जणांना सोलर पंपाचे पैसे भरा म्हणून मॅसेज आले, काही जणांचा सेल्फ सर्वे झाला, काही जणांचा लाईनमॅन सर्वे करणे चालू आहे आणि काही जणांच्या या सर्व प्रोसेस होऊन आता ते पंप कधी मिळणार याची वाट पाहत आहेत. तर आपण या आपल्या आजच्या युवक शेतकरी यूट्यूब चॅनलवर आपण सोलर पंप कधी लागणार आहेत ते माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, सोलर पंप मिळणे ही काळाची गरज आहे, कारण आता लाईटचा काही भरोसा नाही. आठ तास आपल्या शेतकऱ्यांना लाईट मिळतो, ते पण वेळेवर लाईट मिळत नाही आणि रात्री लाईट मिळत असल्याने मग आपल्याला अनेक धोके होतात. आठ तास लाईन मिळतो, परंतु ती नेमकी किती मिळते आपल्याला हे माहीत नाही, म्हणून सोलर पंप करणे गरजेचे आहे. तर असो मित्रांनो, आता हा सोलर पंप आपल्याला कधी मिळणार याची आपण वाट पाहत आहोत. तर तर बघा शेतकरी मित्रांनो, आता सध्या आचारसंहिता चालू आहे आणि निवडणुका जवळपास अंतिम टप्प्यामध्ये पूर्ण होत आहेत. तर तेथपर्यंत या मधल्या काळामध्ये आपल्याला लाईनमॅन सर्वे, सेल्फ सर्वे करून घेणे गरजेचे आहे. या पिरियडमध्ये आपण या आपल्या सर्व प्रोसेस पार पडल्याच्या नंतर जर मग जेव्हा आचारसंहिता संपेल तेव्हा पंधरा दिवसांनी पंधरा दिवसाच्या अंतराने आपले सोलार पंप इन्स्टॉल करणे चालू होऊन जाईल. तेथपर्यंत आता पावसाळा पण लागेल आणि आपला पेरणीचा हंगाम पण चालू होईल. मित्रांनो, ज्यांच्या शेतामध्ये बोरवेल नसेल परंतु ज्यांनी इपिकद्वारे आपल्या सातबाऱ्यावर बोरवेल नोंदवलेली असेल आणि ज्यांचे शेतीचे दोन गट असतील तर त्यांनी सध्या तात्पुरता जर बोरवेल नसेल खोदली किंवा बोरवेल मारलेली नसेल तर त्यांनी काय करणे आहे, साधा दोन फुटाचा एक केसिंग पाईप जमिनीमध्ये गाडून ठेवून त्याच्यावर आपल्याला सेल्फ सर्वे करणे आहे. किंवा जर मग आपल्याला तसा करणे नसेल तर मग आपण परमानंटली बोरवेल पॉईंट मारू शकता, परंतु एका ठिकाणची बोरवेल ही दुसऱ्या ठिकाणी नेता येणार नाही. तर मित्रांनो, एवढी काळजी घेतल्याच्या नंतर आपल्याला सेल्फ सर्वे करून घे घेतल्याच्या नंतर आपले सगळे प्रोसेस झाल्याच्यानंतर, आचारसंहिता झाल्याच्यानंतर आपल्याला सोलार पंप मिळणार आहेत. जर अधिक आपल्याला माहिती पाहिजे असेल तर आपण आपल्या जवळच्या मेडा ऑफिसमध्ये जाऊन किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी जे मेडा ऑफिस असतात तिथं जाऊन आपण चौकशी करू शकता. धन्यवाद मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.